नमस्कार, बाहेर कॅफेमध्ये मिळते तशी रिच brownie घरी बनवायची आहे का? आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी सोपी आणि परफेक्ट पद्धत. यात आपण काही खास ट्रिक्स वापरणार आहोत ज्यामुळे तुमची brownie कधीच फेल जाणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. brownie साठी लागणारे साहित्य पाहूया आपण. मैदा पाऊण कप घेतला आहे, अर्धा कप डार्क चॉकलेट घेतला आहे, पाव कप पिठी साखर घेतली आहे, दूध घेतलं आहे कोमट सहा ते सात चमचे आणि चॉकलेट चिप्स वरून टाकण्यासाठी तुम्ही घेऊ शकता, ऑप्शनल आहे. baking पावडर घेतली आहे अर्धा चमचा आणि कोको पावडर घेतली आहे मी. कोरटे जिन्नस आपण आता चाळून घेऊया. तर मी एक चाळणी घेतली आहे, त्यामध्ये मैदा घेतला आहे, पाऊण कप असा मैदा आहे, कोको पावडर आहे एक मोठा चमचा, पिठी साखर आहे पाव कप आणि हा baking पावडर आहे. मीठ थोडंसं टाकलं चिमूटभर. तर हे सगळं आपण चाळून घेऊया. आता हे कोरडे जिन्नस आपण चाळून एका साईडला ठेवूया. पाहू शकता तुम्ही मैदा, कोको पावडर, मीठ एक चिमूटभर, baking पावडर, पिठी साखर आपण ह्या चाळणीने चाळून एका साईडला ठेवूया बाउल हा. तर आपण बघू शकता छान असं आपलं चाळून झालं आहे हे. तर साईडला ठेवूया आणि आपल्याला डार्क चॉकलेट घ्यायचं आहे. आता हे वितळून घ्यायचं आहे डार्क चॉकलेट, चॉकलेट कंपाऊंडसुद्धा म्हणतात. मी गरम पाणी करून घेतलं आहे, त्यामध्ये आता आपण बटर तीन चमचे असं टाकलं आहे. तर हे डार्क चॉकलेट आपण ह्यामध्ये टाकूया आणि हे वितळून घेऊया. अशा पद्धतीने डबल बॉइलिंग वापरून आपण हे चॉकलेट वितळून घेत आहोत. तर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा करू शकता हे प्रोसेस. तर ह्या पद्धतीने चॉकलेट लगेचच वितळलं जातं. हे चॉकलेट आपण वितळून घेतलं की लगेचच आपल्याला कोरड्या जिन्नसमध्ये टाकायचं आहे, कारण हे चॉकलेट थोडं जरी वेळ आपण थंड ठेवलं की लगेच आळून येतं, आळतं हे चॉकलेट. म्हणूनच आपण कोरड्या जिन्नसमध्ये लगेचच वितळलं की टाकायचं आहे. ही प्रोसेस फटाफट करायची आहे आपल्याला. डबल बॉइलिंगने मी चॉकलेट वितळून घेतलं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, बघू शकता तुम्ही. आणि हे आपण आता ह्या कोरड्या जिन्नसमध्ये टाकून घेतलं आहे. कोरड्या वस्तूंमध्ये मैदा, पिठी साखर, कोको पावडर अशी मिक्स केलेले हे जिन्नस आहे. तर हे बाउलमध्ये टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. आणि थंड दूध वापरायचं नाही हे मिक्स करताना, कोमट किंवा थोडंसं गरम असलं तरीही चालेल दूध. तर आपण जेवढं लागेल एवढं आपण दूध वापरून हे मिश्रण बनवून घेऊया. तर इथं मला सहा ते सात चमचे असं कोमट दूध लागलं आहे.
आणि हे दूध हळूहळू टाकलं आहे मी, जास्त पातळ पण आपल्याला मिश्रण करायचं नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशाच पद्धतीने आपल्याला मिश्रण बनवायचं आहे. म्हणजे चॉकलेट आपली brownie चॉकलेट ब्राऊनी खूप ही brownie तोंडात टाकताच विरघळणारी परफेक्ट फजी brownie ही आपली तयार होती. थोडी क्रिस्पी आतून, बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ अशी होती तयार. अंडी न वापरल्यामुळे तुम्हाला अंडी न वापरता जर तुम्हाला brownie बनवायची असेल तर ह्या पद्धतीने नक्कीच तुम्ही बनवू शकता. आणि हे पीठ जास्त फेटू नका, नाहीतर केकसारखी आपली ही brownie तयार होईल. आणि एकीकडे मी कढई फ्री ठे करायला ठेवली आहे, दहा मिनिट झालं आहे. आणि हे आपण मिश्रण चांगलं आता वाट्यांमध्ये टाकून घेऊया. जर तुम्हाला असं नसेल बनवायची तर तुम्ही केकच्या डब्यातसुद्धा बनवू शकता किंवा चौकोनी साच्यामध्ये जरी केली तरीही चालेल. कट करून त्या तीसुद्धा brownie खूप छान वाटते, पण मी वाट्यांमध्ये बनवली आहे, तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर हे आपण आता brownieचे मिश्रण तयार झालं आहे, वाट्यांमध्ये टाकून घेतलं आहे. तर आपण कढईमध्ये ठेवूया. तर कट केलेलं ही डार्क चॉकलेट मी यावर टाकलं आहे थोडं थोडं. जर तुमच्याकडं चॉकलेट चिप्स असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता वरून टाकण्यासाठी. तर खूप छान लागतं, कारण ही आपली brownie तयार होताना वरून हे चॉकलेट मेल्ट होतं आणि खूपच छान लागतं, चॉकलेटी चॉकलेटी मस्त लागतं. तर आता आपण कढई फ्री हीट करायला ठेवली आहे, त्यावर आपण हे ताट ठेवूया, वाट्या ठेवलेलं. तर आपल्याला ही brownie जास्त वेळ बेक करायची नाही, तीस ते पस्तीस मिनिटापर्यंतच करायची आहे. तीस मिनिटानंतर बघू शकतो आपण हे आपली brownie छान अशी तयार झाली आहे. टूथपिक घालून बघायची साईडला, म्हणजे आपली ही टूथपिक क्लीन आली की समजायचं brownie आपली छान अशी बेक झाली आहे. चॉकलेट असल्यामुळे आपण मध्ये जर घातली तर चॉकलेटच लागतं आहे. कडे कडेला पाहायचं आपली ही brownie तयार झाली आहे. तर हे काढून घेऊया आपण. थंड झाल्यानंतर आपण हे सर्व करू शकतो किंवा तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीमसोबतसुद्धा ही सर्व करू शकता. तर वरून मेल्ट झालेलं चॉकलेटसुद्धा तुम्ही ह्यावर टाकू शकता. ह्या पद्धतीने खूप छान झाली आहे ही चॉकलेटी आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही brownie आपली परफेक्ट तयार झाली आहे. खूप छान झाली आहे, टेस्टी झाली आहे. यावरून तुम्ही मेल्ट केलेले चॉकलेट अजून टाकू शकता. रेसिपी आवडले तर लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.